नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana संदर्भात अगदी प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. मग हा हप्ता कधी येणार? आणि याच पार्श्वभूमीवर विधान परिषद सभापती राम शिंदे यांचे ट्विटरच्या पेजवरती पोस्ट आलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana अंतर्गत लाडक्या बहिणींना जानेवारी आणि डिसेंबर या दोन महिन्याचे तीन हजार रुपये चौदा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या आधी त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. अशा प्रकारची माहिती त्यांच्यामार्फत देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची पोस्ट त्यांनी केलेली आहे. पण लक्षात घ्या, याच्यामध्ये जानेवारी आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची त्या घोषणा त्यांनी केलेली आहे. पण नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आपल्या काही लाडक्या बहिणींना अजून आलेला नाही आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपल्या लाडक्या बहिणी नोव्हेंबर हप्त्यासाठी मुकलेल्या आहेत, पण त्या पात्र आहेत तरीसुद्धा त्यांच्यावर हप्ता का आलेला नाही, तर याचं काय, असा देखील प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ही पोस्ट फक्त त्यांच्याच ट्विटरवर ट्विटरच्या पेजवरती आलेली आहे. मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदितीताई तटकरे असतील किंवा यांच्या ट्विटरच्या पेजवरती अशी कोणतीच घोषणा अजून आलेली नाही आहे आणि त्यांच्यामार्फत असं प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील सांगण्यात आलेलं नाही. त्यामुळे आता प्रश्न उपस्थित होतो ही तर ही अपडेट आहे, ही पोस्ट आहे, ती खरोखरच होणार आहे का, अंमलात आणली जाणार आहे का? तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात हप्ते वितरण होत असेल तर चांगलीच बातमी आहे. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता ज्या लाडक्या बहिणींना मिळायचा राहिलेला आहे तो हप्ता सर्वप्रथम यांनी द्यायला हवा आणि त्याच्यानंतर जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचं वितरण चालू करावे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे लाडक्या बहिणींना हप्ता आलेला नाही, ह्या सर्व लाडक्या बहिणी पात्र आहेत बरं का, त्यांना पहिल्या नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येईल आणि त्यानंतर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा विचार केलेला विचार केला जाणार आहे. मकर संक्रांतीपूर्वी जर हप्ते मिळत असतील तर आनंदाचीच बातमी आहे, पण नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचे हप्ते सर्वप्रथम वितरित होण्याची शक्यता आहे.
तर ही पोस्ट आलेलीच आहे. लवकरच मंत्री आदितीताई तटकरे यांनी तशी घोषणा करावी, जेणेकरून लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत याच्या संदर्भात त्यांना पूर्णविराम मिळेल. आपण देखील या संदर्भात माहिती घेत आहोत. जी पोस्ट आलेली आहे याच्यामध्ये जानेवारी आणि डिसेंबर या महिन्याच्या हप्ते वितरणाची घोषणा आहे. पण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या ट्विटरच्या पेजवरती किंवा प्रेस कॉन्फरन्स जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या स या संदर्भात तथ्यता देता येणार नाही आहे. हप्ते वितरण होणार एवढं कन्फर्म आहे. संक्रांतीपूर्वी जर हप्ते वितरण होत असेल तर नोव्हेंबर महिन्याचा पहिला हप्ता आणि त्याच्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. अनेक चुकीचे मेसेज सध्या व्हायरल होत आहेत. हप्ते वितरण सुरू झालेले आहे, ई के वाय सी मुदतवाढ असे अनेक मेसेज येत आहेत. पण लक्षात घ्या, ई के वाय सीसाठी मुदतवाढ झालेली नाही आणि हप्ते वितरण अजून सुरू झालेले नाही. आपण या संदर्भात माहिती घेतच आहोत. तारीखसुद्धा घोषित झालेली नाही. या संदर्भात घोषणा होताच संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे योजना संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि ही माहिती आपल्या लाईट लाडक्या बहिणींपर्यंत जरूर पोचवा. जय महाराष्ट्र.